नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश पाटील स्वागत करतो आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जे नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी शासनाने जी नुकतीच मदत जाहीर केलेली आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. याआधीसुद्धा शासनाने सोलापूर, नागपूर साईडच्या काही जिल्ह्यांसाठी मदत जाहीर केली होती. त्यानंतर कोकण साईडच्या काही जिल्ह्यांसाठी मदत जाहीर केली होती. त्या पाठोपाठच नांदेड जिल्ह्यासाठी सुद्धा काही मदत जाहीर केलेली होती. आता परत शासनाने तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून जवळपास पाच विभागांसाठी ही मदत जाहीर केलेली. त्या पाच विभागांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, त्यानंतर एकूण बाधित क्षेत्र किती, एकूण बाधित शेतकरी किती आणि त्या एकूण बाधित क्षेत्र क्षेत्रासाठी आणि शेतकरी बांधवांसाठी किती मदत जाहीर केलेली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. ही जी मदत जाहीर करण्याची जी प्रक्रिया आहे, जसजसे लोकल स्तरावरील हे पंचनामे शासनाकडे सादर होत आहेत त्या पद्धतीने ही मदत टप्प्याटप्प्याने जाहीर केली जाते. आजच मुख्यमंत्री साहेबांनी याबाबत सुद्धा सांगितलेलं आहे, ही मदत म्हणजे अंतिम मदत न नसून अजूनही बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस हा पडतोय आणि यापुढे सुद्धा जे पंचनामे येतील त्यांना सुद्धा भविष्यात ही मदत दिली जाईल या पद्धतीने हे स्पष्ट केलेलं आहे. तर मग आत्ता जो जी आर आलेला आहे त्या जी आरमध्ये एकूण जवळपास तेराशे एकोणचाळीस कोटीपेक्षा अधिक रक्कम ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती येत्या सात ते आठ दिवसाच्या आत शेतकरी बांधवांच्या खात्यात डी बी टी प्रणालीद्वारे ही वितरित केली जाणार आहे. आणि शास शासन निर्णयानुसार ही जी रक्कम आहे ती शेतकरी बांधवांना पुढील पिकाच्या पेरणीसाठी मदतीस यावी या हेतूने ही मदत ही दिली जाते. चला आपण बघूया कोणत्या जिल्ह्यासाठी किती क्षेत्र हे बाधित झालेले आहे आणि कधीपर्यंत हे पंचनामे शासनापर्यंत पोहोचलेले आहेत ते त्यांच्याच आधारावर ही रक्कम मिळालेली आहे. तर आपण या व्हिडिओमधून एकूण बाधित क्षेत्र, एकूण बाधित शेतकरी आणि त्यांना मिळणारी जी रक्कम आहे ती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. पण या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव हीच मागणी करत आहेत की शासनाने वैयक्तिक पंचनाम्याचे निकष बाजूला ठेवून सर्व शेतकरी बांधवांना सर्वांसाठी मदत ही जाहीर करण्यात यावी, कारण वैयक्तिक पंचनाम्यांमध्ये बरेच शेतकरी या मदतीपासून वंचित राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांकडून हीच मागणी आहे की पूर्ण राज्यासाठी एकसारखी मदत जाहीर करून शेतकरी बांधवांना एक दिलासा देण्यात यावा, अशीच मागणी सर्वसाधारण शेतकरी बांधवांकडून ही करण्यात येते. चला आपण बघूया कोणत्या क्ष जिल्ह्यासाठी किती मदत आहे ते. हा जो शासन निर्णय आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. या शासन निर्णयानुसार जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये जे बाधित झालेले जे पीक आहे त्यांच्यासाठी हा हा निधी वापरला जाणार आहे. अवकाळी पाऊस आणि पुरांमुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकूण शेतकरी लाभार्थी जे आहेत यामध्ये ते जवळपास एकोणावीस लाख बावीस हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला आहे, त्यांनाच ही मदत मिळणार आहे. आणि एकूण क्षेत्र जे आहे पंधरा लाख पंचेचाळीस हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्र हे याच्यात बाधित झालेलं आहे आणि त्यासाठी जो निधी मंजूर केलेला आहे तो तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख पंचवीस हजार इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा निधी डी बी टी प्रणालीद्वारे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणार येणार आहे. विभागनिहाय आपण याची संपूर्ण माहिती बघूया. अमरावती विभागासाठी एकूण शेतकरी जे बाधित झालेले आहे ते जवळपास सात लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याहत्तर शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि नुकसानग्रस्त जे क्षेत्र आहे ते जवळपास सहा लाख चोपन्न हजार पाचशे पंच्याण्णव हेक्टर हे नुकसानग्रस्त झालेले आहे आणि त्यासाठी निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे पाचशे पासष्ट कोटी साठ लाख. त्यानंतर आपण जिल्हानिहाय बघूया. अमरावती विभागात एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्ह्यासाठी अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी रुपये सहा कोटी एकवीस लाख इतकी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यासाठी जवळपास दोन लाख सव्वीस हजार सहाशे बावन्न शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी एकशे त्र्याऐंशी कोटी बेचाळीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यासाठी एक लाख ऐंशी हजार तीनशे अडुसष्ट शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी एकशे बावीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये निधी इतका मंजूर करण्यात आलेला आहे. आणि अमरावती विभागातील शेवटचा वाशिम जिल्ह्यासाठी जवळपास दोन लाख एक हजार आठशे चोवीस शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी एकशे पंचेचाळीस कोटी पस्तीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर विभागात आपण बघूया. नागपूर विभागात एकूण शेतकरी सदोतीस हजार सहाशे एकतीस आहेत आणि नुस नुकसानग्रस्त जे क्षे क्षेत्र आहे ते एकवीस हजार दोनशे चोवीस हेक्टर आणि त्यांच्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो तेवीस कोटी पंच्याऐंशी लाख. आणि जिल्हानिहाय जर आपण ही माहिती बघितलं तर गो गोंदिया जिल्ह्यात तीनशे छप्पन्न शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी तेवीस लाख निधी मंजूर करण्यात आलेला आहे. भंडारा जिल्ह्यासाठी आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी चार कोटी तेहतीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. गडचिरोली जिल्ह्यात जवळपास वीस हजार एकशे शेत सात शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी बारा हजार कोटी नव्वद लाख इतकी रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि उर्वरित निधी जो आहे तो चंद्रपूर व नागपूर जिल्ह्यासाठी आहे. त्यानंतर पुणे विभागात जर आपण बघितलं तर एकूण बाधित शेतकरी जे आहेत ते छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि नुकसानग्रस्त जर क्षेत्र बघितलं तर आठ हजार आठशे पस्तीस हेक्टर इतकं क्षेत्र हे नुकसानग्रस्त झालेलं आहे आणि त्यांच्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो चौदा कोटी अठ्ठावीस लाख इतका.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील जे एकूण बाधित क्षेत्र शेतकरी आहे ते जवळपास दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट इतके शेतकरी हे बाधित झालेले. आणि नुकसानग्रस्त जर क्षेत्राचा आढावा घेतला तर आपण जवळपास तो बघू शकतो आठ लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस हेक्टर इतकं क्षेत्र हे बाधित झालेले. आणि त्यांच्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो जवळपास सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख. आणि जिल्हानिहाय जर आपण त्यांची माहिती बघितली तर हिंगोली जिल्ह्यात एकूण तीन लाख चार हजार आठशे एकोणतीस शेतकरी हे बाधित झालेले आणि त्यांच्यासाठी सर्वाधिक म्हणजेच दोनशे एकतीस कोटी सत्तावीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्या पाठोपाठ बीड जिल्ह्यात एक लाख चौदा हजार सातशे त्र्याहत्तर शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी छप्पन कोटी त्र्याहत्तर लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात तीन लाख ऐंशी हजार पाचशे अकरा इतके शेतकरी हे बाधित झालेले आहे आणि त्यांच्यासाठी दोनशे चौवेचाळीस कोटी पस्तीस लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्या पाठोपाठ धाराशिव जिल्ह्यात दोन लाख चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकरी हे बाधित झालेले आणि त्यांच्यासाठी एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचा जो विभाग आहे तो आपण नाशिक विभाग बघूया. नाशिक विभागात एकूण बाधित शेतकरी जे आहे ते चोवीस हजार सहाशे सत्याहत्तर आणि नुकसानग्रस्त जे क्षेत्र आहे ते बारा हजार एकशे एकोणपन्नास हेक्टर आणि त्यांच्यासाठी जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो ते तेरा कोटी सत्याहत्तर लाख. यात प्रमुख जिल्हे नाशिक आणि जळगाव आहेत. आणि या जी आरच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकचदा ही मदत दिली जाणार आहे. म्हणजेच परत त्या जिल्ह्यात जरी मदत जाहीर झाली तर तरी त्या आधी दिलेल्या शेतकरी बांधवाला दुसऱ्यांदा त्या मदतीचा लाभ मिळणार नाही, या निकषावरच ही मदत देण्यात येणार आहे. शासनामार्फत ही जी मदत जाहीर केलेली ही शेतकरी बांधवांसाठी निश्चितच पुरेशी नाही, पण एक शेतकरी बांधवांना थोड्याफार प्रमाणात का होईना आधार देण्याचं काम हे नक्कीच करणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा शासनाने अजून कोणत्या निकषानुसार ही भरपाई देणं योग्य ठरेल आणि एका हेक्टरसाठी कमीत कमी किती निधी हा दिला गेला पाहिजे हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.